वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांची प्रभाग क्रमांक 8 उमेदवाराच्या प्रचारार्थ Mayur park, Surewadi, Mhasobanagar, Jadhavwadi, Ambedkar Nagar, Misarwadi, Naregaon auditor society येथे भव्य सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेच्या प्रसंगी नागरिकांची उपस्थिती ही लक्षणीय होती.
केलेले आहे. आपण बघितलं असेल की जे जातीवादी मनुवादी लोक आहे त्या लोकांचे तिकीट घेऊन लोक त्यांच्या सोबत फिरत आहे. मी आपल्याला विनंती करेन की आपल्या एरियाचं नाव बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आहे. आपण ती बाबासाहेबांनी दिलेली शीख आपण घेतलेली पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताचा अधिकार दिला, तो अधिकार आपण अबाधित ठेवला पाहिजे. आणि वंचित बहुजन आघाडीच्या या तिन्ही कॅन्डिडेटला त्यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे, त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्या, ही विनंती मी आपल्याला करतो.
उपस्थित सर्वांना माझा जय भीम.
केलेले आहे. आपण बघितलं असेल की जे जातीवादी मनुवादी लोक आहे त्या लोकांचे तिकीट घेऊन लोक त्यांच्या सोबत फिरत आहे. मी आपल्याला विनंती करेन की आपल्या एरियाचं नाव बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आहे. आपण ती बाबासाहेबांनी दिलेली शीख आपण घेतलेली पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताचा अधिकार दिला, तो अधिकार आपण अबाधित ठेवला पाहिजे. आणि वंचित बहुजन आघाडीच्या या तिन्ही कॅन्डिडेटला त्यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे, त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्या, ही विनंती मी आपल्याला करतो.
उपस्थित सर्वांना माझा जय भीम.